सर्वांना नमस्कार. आज आपण बनवणार आहोत Papad Paratha. मस्त लागतो बरं का, एकदम चटपटा. एका पराठ्याला ना मोठ्या साईजचे 2 पापड लागतात, त्याप्रमाणे घ्यायचे आहेत आपल्याला. आणि गव्हाचं पीठ, चाट मसाला, तिखट पावडर, मीठ आणि इथे घेतलेले आपण मिरच्या, कोथिंबीर आणि कांदा. मी ना आता कांदा कट करून घेते. सालासकट ना कांदे कधीच पाण्यात टाकायचे नाही मित्रांनो. व्यवस्थित ना बाहेरचे साल काढून घ्यायचे आधी आणि नंतर पाण्यामध्ये टाकायचे. बाहेरून कांद्याला ना भरपूर कचरा वगैरे असतो ना साचलेला, तर साल काढायची, नंतर आपण पाण्यात टाकायची. मिरच्या आणि कोथिंबीर ना मी आता प्रोसेसरला लावणार आहे. तुम्ही व्यवस्थित ना बारीक कट करून घेऊ शकतात. कांदा वगैरे ना मी आता प्रोसेसरवरती छान बारीक करून घेते आहे. आपला कांदा ना मस्त बारीक झालेला आहे. आपण ना आता इथे पीठ मळून घेऊयात. गव्हाचं पीठ थोडं मी यामध्ये मीठ टाकते आहे आणि नॉर्मल आपण पराठ्याला मळतो ना पीठ, तसं मळून घ्यायचं आहे. आणि याला काही जास्त मळत बसायचं नाहीये, साईडला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांमध्ये ते मस्त मऊसूत पीठ होऊन तयार होईल बरं का. काल माझ्याकडनं ना बाहेरच राहून गेलं पॅकेट, त्यामुळे वातावरणाचा दमटपणा होता ना, अशी अवस्था अशी झालेली आहे. बघू आपले पापड कसे भाजून होतात ते. गॅसवरती नाही होणार व्यवस्थित शेकून ना, म्हणून मी जरा पॅनमध्ये शेकून बघते होते का ते. होत आहे व्यवस्थित, जमतंय. बाकीचे पण पापड भाजून घेऊयात आपण. गॅसवरती व्यवस्थित झाले नसते ते पापड भाजून, म्हणून मी जरा असे भाजून घेते आहे. आपले ना पापड छान भाजून झालेले आहेत, मस्त कर्रम कुर्रम झालेले आहे. मीठ ना सर्वात शेवटी टाकणार आहे. मी मिरच्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे तिखट जरा कमी टाकणार आहे. पावडर टाकणार आहे थोडं. पापड टाकणार आहे बारीक करून व्यवस्थित. मी ना पापडाचा चुरा करून घेते आधी आणि नंतर आपण मिसळूयात सारणामध्ये कांद्याच्या.
आणि यामध्ये टाकूयात. व्यवस्थित ना आपण मिसळून घेऊया याला. या सारणामध्ये ना मित्रांनो आपण कोणता पण फ्लेवर ॲड करू शकतो. कधी तुम्हाला वाटलं पाणीपुरी मसाला टाकायचा तर पाणीपुरी मसाला टाकू शकता, किंवा पावभाजी मसाला, कधी सांबार मसाला, असे ना वेगवेगळे फ्लेवर ना तुम्ही यामध्ये टाकू शकतात. आणि हा पापड पराठा असा आहे की ना तो कोणती पण टेस्ट ना स्वतःमध्ये अडॅप्ट करून टाकतो बरं का. छान वाटतो वेगवेगळ्या फ्लेवरने बनवायचे आठवड्यातून एकदा. आणि शेवटी आपण मीठ टाकूया. यामध्ये आपले 6 पराठे वगैरे आरामात होऊन जातील. तुम्हाला ना मित्रांनो यामध्ये कोणता फ्लेवर टाकायचा असेल ना मसाल्याचं वगैरे, पावभाजी किंवा सांबार पावडर वगैरे, तर तिखटाचं प्रमाण ना थोडं कमी टाकायचं बरं का. मिरची आणि तिखट पावडर थोडं कमी टाकायचं.